नमस्कार मंडळी, मी सुचिता. उपवासाच्या दिवशी नाश्त्याला काय बनवायचा हा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अगदी झटपट दहा मिनिटात तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे आणि यामध्ये अजिबात आपण बटाट्याचा वापर केलेला नाहीये. शक्यतो काय होतं, उपवास म्हटला की बटाटा आणि साबुदाणा हे दोनच गोष्टी जास्त खाल्ल्या जातात आणि त्यामुळे बऱ्याचदा त्रासही होतो. तर इथे आपण बटाट्याचा वापर न करता त्याऐवजी आपण काय वापरलं आहे हे पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आदल्या दिवशी मी साबुदाणा भिजत ठेवला होता, छान मऊ भिजलेला आहे. दोन वाटी साबुदाणा इथे मी घेतलेला आहे, मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर एक वाटी इथे आपण किसलेला रताळं घेतला आहे. याऐवजी तुम्ही किसलेला बटाटा घालू शकता, पण बटाटा जास्त खाल्ला जातो त्यामुळे मी इथे रताळा घेतला आहे. चवीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. चटपटीत होण्यासाठी थोडंसं इथे मी लिंबू घालणार आहे, तुम्ही याऐवजी दहीसुद्धा घालू शकता. त्यामुळे काय होतात की हे आप्पे जे आहेत आतून छान मऊ होतात आणि वरून क्रिस्पी होतात. तर इथे आपण चवीनुसार मीठ, साखर घातलेला आहे आणि मोठे तीन चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. यामध्ये लिंबू घातले त्यामुळे चव बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर देखील घातलेली आहे. जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, जर चालत नसेल तर कोथिंबीर नाही घातली तरीही चालेल. हाताने आता हे छान मऊ होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून याला छान बाइंडिंग येईल, चिकटपणा येईल. तुम्ही ते पाहू शकता, हे छान चिकट झालेलं आहे. म्हणजे जर ह्याचे आपण वडे किंवा बॉल बनवले तर ते शेप व्यवस्थित घेतील. आता याचे आपल्याला छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत. आता हे बॉल जर तुम्ही तेला किंवा तुपात तळले तर हे आपले साबुदाणा वडे तयार होतील, पण यामध्ये बटाट्याचा वापर केलेला नाहीये. पण याचे छोटे छोटे बॉल मी बनवणार आहेत. तेल किंवा तूप जास्त खाल्लं जातं, त्यावर ऑप्शन म्हणून मी इथे हे जे बॉल आहेत आप्पे पात्रामध्ये छान भाजून घेणार आहे. कमीत कमी तुपाचा तेलाचा वापर करून आपण हे जे आप्पे आहेत हे आप्पे साच्यामध्ये घालून छान सगळ्या बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, म्हणजे काय की सगळीकडून व्यवस्थित भाजतात, नाहीतर मग हे लवकर करपल्या देखील जातात. आता हे छान ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण साबुदाणा आणि रताळ्याचं जे मिश्रण आहे त्याचे गोळे यामध्ये घालायचे आहेत. यावर आपल्याला अगदी पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं की जेणेकरून वाफेने वरची बाजू जी आहे ती थोडीशी मऊ होईल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा की जेणेकरून त्यांनाही झटपट रेसिपी बनवता येईल. अगदी दहा मिनिटात पोटभरीचा असा नाश्ता आपला तयार होतो. तुम्ही हे आप्पे चिंचाची चटणी किंवा दही साखर किंवा काहीच नसेल तर ओल्या खोबऱ्याची चटणी केली तरीही खूप छान लागतात, चवीला खूप मस्त होतं, तोंडाला चव येते आणि अगदी पोटभरीचा देखील आहे. तुम्ही ते पाहू शकता, मधल्या साच्यातले जे आप्पे आहेत ते पटकन भाजतात, कारण ते त्याच्या गॅस त्याच्या खाली नेमका असतो आणि बाजूचे जे आहेत त्याला थोडा वेळ लागतो भाजण्यासाठी. त्यामुळे सतत आपल्याला हे उलटे पालटे करून व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
आता तोपर्यंत ना आपण यासाठी लागणारी चटणी पाहूयात. अगदी छान सोपी चटपटीत चटणी आहे, तोंडाची चव देखील वाढते आणि पचायला देखील हलकी आहे. तर इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे थोडे तुकडे करून घ्यायचे की जेणेकरून पटकन असं ते बारीक होईल. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची, आलं घालायचं आणि इथे मी लिंबाचा रस देखील घालणार आहे. तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी या चटणीमध्ये सुद्धा दही जर घातलं ना खूप छान चव येते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, साखर घालायची आहे आणि याची बारीक अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. जर बारीक व्हायला थोडा वेळ लागत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आता याला आपण अगदी जिऱ्याची फोडणी देखील देऊ शक शकतो, पण इथे मी फोडणी न देता सर्व करणार आहे. तर इथे आपले चटपटीत असे आप्पे देखील तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने मस्त खरपूस भाजले गेलेले आहेत. पाहता क्षणी खायची इच्छा होत आहे. अगदी साबुदाणा वडा ज्याप्रमाणे फुलतो ना आणि वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असतो तसेच हे आप्पे बनतात. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.